लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
गंगाखेड -परभणी राष्ट्रीय महामार्गावर तीन वाहनांचा विचित्र अपघात. या अपघातात चौदा जण जखमी, त्यातील दोन गंभीर जखमी. गंगाखेड -परभणी राष्ट्रीय महामार्गावरील संत जनाबाई कमानीजवळ Bullet, Swift Dzire car, Force tempo travels या तीन वाहनांच्या विचित्र अपघातात एकूण चौदा जण जखमी झाले. या जखमीमधील अकरा प्रवासी हे nashikचे असून ते परळी येथे देवदर्शनाला जात होते. ही घटना आज दिनांक एकतीस मे रोजी सकाळी आज अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. यातील दोन गंभीर जखमी असून त्यातील एकाला परभणी तर दुसऱ्याला नांदेड येथे उपचारासाठी हलवण्यात आलं. गंगाखेडपासून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या संत जनाबाई कमानीजवळ तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला. या स्विफ्ट डिझायर कार या कारची नंबर प्लेट तुटलेली आहे. परभणीच्या दिशेने जाणारी बुलेट क्रमांक एम एच बावीस ए एक्स सतरा सतरा आणि फोर्स टेम्पो ट्रॅव्हल्स क्रमांक एम एच पंधरा एफ व्ही एकोणसाठ एकोणसत्तर पंचवटी nashik येथून परभणी मार्ग गंगाखेड शहराच्या दिशेने येत होती. या तिन्ही वाहनांचा एकाच वेळी अपघात झाला. यात कार आणि टेम्पो ट्रॅव्हल्स यांचा चुराडा झाला. फोर्स टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये बावीस प्रवासी होते. त्यातील अकरा भाविक जखमी झाले आहेत. या जखमींमध्ये सहा महिला आहेत. बुलेट स्वार गंभीर जखमी झाला आहे. स्विफ्ट डिझायर कारमधील दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. फोर्स टेम्पो ट्रॅव्हल्समधील भाविक सुधाकर एकनाथ महालकर वय अठ्ठेचाळीस, दीपक रामदास काळे वय चौसष्ट, बोबी विश्वास खैरे वय साठ, रेणुका काळे वय शेहेचाळीस, जयश्री भागीरथ थोरात वय छप्पन्न, रामदास एकनाथ महालकर वय पंचावन्न, रोशनी चेतन खैरे वय बत्तीस, समृद्धी चेतन खैरे वय चोपन्न, कृष्णा थोरात वय बावीस, सिद्धार्थ थोरात वय सात, अंजली राजेश थोरात वय पन्नास, सर्व राहणार पंचवटी nashik येथील आहेत. गंगाखेड येथील बुलेटवर असलेले प्रताप मुंडे वय पंचेचाळीस राहणार संत जनाबाई नगर, स्विफ्ट डिझायर कारमधील सुनील नामदेव राठोड वय एकोणीस राहणार शिवाजीनगर, सुदाम रतन राठोड वय पंचेचाळीस राहणार मन्नाथनगर गंगाखेड हे जखमी झाले. या शिवाजीनगरचा सुनील राठोड व गंगाखेडचा प्रताप मुंडे हे दोघे गंभीर जखमी झाले. तिन्ही वाहनांचा विचित्र अपघाताची घटना समजताच परमेश्वर भालेराव, रावण भालेराव, हनुमान इगळे, दिगंबर कदम, पवन भोसले यांनी जखमींना रुग्णवाहिकेतून उपचारासाठी गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यासाठी मदत केली.
जखमींवर वैद्यकीय अधिकारी गणेश वडजे, डॉक्टर योगेश मुल्लरवार, डॉक्टर कल्पना घुगे, डॉक्टर चांदकर, परिचारिका माला घोबाळे, संगीता लटपटे, आरोग्य कर्मचारी आकाश कागडा, रशीद शहा यांनी उपचार केले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.